अ, मी अपर्णा थेटे, उपायुक्त महानगरपालिका. आज जे एस पी एम लातूरद्वारे संचलित अराईज इंटरनॅशनल स्कूलचे ऑफिशियली खरं म्हणतं आपण उद्घाटन म्हणूया, ते खऱ्या अर्थाने झालेलं आहे. आणि आज इथल्या वार्षिक स्नेहसंमेलन, पहिल्या स्नेहसंमेलनाला मला आज इथे बोलवण्यात आलं होतं आणि हे उद्घाटन करताना आणि ह्या कार्यक्रमाचा आस्वाद घेताना खरंच मला खूप छान वाटलं. आणि ह्या शहरामध्ये एक चांगली संस्था, नावाजलेली संस्था अ, आपल्या शहरात आलेली आहे, याबद्दल खरंच अ, त्यांचे कौतुक आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि त्यांच्या माध्यमातून शैक्षणिक क्ष- क्षेत्रामध्ये आणि स्पिरिच्युअल क्षेत्रामध्ये सगळीकडे मुलं चांगल्या अ, प्रकारे नावाजतील आणि मुलांसाठी एक चांगला प्लॅटफॉर्म तयार झालेला आहे आणि त्यांच्या विकासासाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
मित्रांनो, आत्ताच या निमित्ताने मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की जसं बोलत असताना आता मुकुंद साहेब स्वामी विवेकानंदाचे आमचे भक्त दिसतात, त्यांच्या बोलण्यात मला जाणीव झाली. म्हणजे आमची त्यांची रास या ठिकाणी एकत्रपणे जमण्याची जमण्याचा अशा प्रकारचा विचार. मी आपल्याला सांगेन की संपूर्ण भारताचा जो विचार संपूर्ण जगामध्ये पोहोचण्याचं काम ज्यांनी केलं ते शिकागो धर्म परिषदमध्ये जी जागतिक अशा प्रकारची आध्यात्मिक धर्म परिषद झाली, त्या धर्म परिषदमध्ये बोलण्यासाठी त्यांना संधी सुद्धा मिळत नव्हती, परंतु काहींच्या आग्रहामुळे त्यांना त्या ठिकाणी संधी देण्यात आली. जे विचार त्यांनी त्या ठिकाणी मांडले, त्यांनी सुरुवात त्या ठिकाणी केली की या ठिकाणी अमेरिकेच्या माझ्या बंधू आणि भगिनीनो, या प्रकारचं बोलल्यानंतर पाच मिनिट उठून सगळे अमेरिका त्या ठिकाणी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत केलं. या प्रकारचे एक विचार घेऊन त्यांनी संपूर्ण देशामध्ये, जगामध्ये त्यांनी पोहोचण्याचं काम त्या निमित्तानं केलं. आमचे प्रेरणास्त्रोत निश्चितपणे मी आपल्याला सांगेन या निमित्तानं की स्वामी विवेकानंद असतील, स्वामी दयानंद असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, किंवा या ठिकाणी ज्या पद्धतीनं काम करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे ते आपले सर्वात या ठिकाणी प्रेरणास्त्रोत आहेत. अशा प्रकारचं म्हणणं तर या ठिकाणी वावगं होणार नाही. आणि म्हणून आताच अजितनं बोलत असताना या ठिकाणी सांगितलं की जे एस पी एम एज्युकेशन संस्थेनं एक प्रकारचं स्लोगन असं केलेलं आहे की अध्यात्म, विज्ञान आणि उद्योगावर आधारित शिक्षणाच्या माध्यमातून तेजस्वी अशा प्रकारचे विचार या ठिकाणी तरुण तयार करायचे. आम्ही म्हणतो की डॉक्टर इंजिनियर थोडासा उशिरा झाला चालेल, पण पहिल्यांदा तो माणूस बनवला पाहिजे, तर तोच माणूस या ठिकाणी आपल्या आईवडिलाची सेवा करू शकेल, समाजाची सेवा करू शकेल, राष्ट्राची सेवा करू शकेल. इंग्रजकालीन साठ पासष्ट वर्ष या देशामध्ये शिक्षण देण्याचं काम या ठिकाणी आतापर्यंत सरकारनं केलं.
आणि त्या माध्यमातून आमचे जे विद्यार्थी तयार झाले त्याला प्रभू रामचंद्र कोण आहे माहिती नाही, छत्रपती शिवाजी महाराज कोण आहेत माहिती नव्हतं. आम्हाला माहिती होतं निजाम माहिती होतं, मोगल माहिती होते या प्रकारचे, परंतु आम्हाला या ठिकाणी प्रभू रामचंद्र आम्हाला माहिती नव्हतं. परंतु ज्यावेळेस सीबीसीएस नवीन शिक्षण पद्धती, ज्याला चॉईस बेस्ड एज्युकेशन सिस्टीम ज्याला म्हणतो, त्या प्रकारची सिस्टीम या ठिकाणी देशामध्ये आणण्याचं काम देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. आणि त्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला माहिती असेल की मध्य प्रदेशच्या सरकारनं भगवद्गीतेचा समावेश आपल्या शिक्षणामध्ये केलेला आहे. आम्ही म्हणतो की तुम्ही बायबलचा समावेश केला, कुराणचा समावेश केला किंवा या ठिकाणी भगवद्गीतेचा किंवा रामायणाचा समावेश करा, परंतु अध्यात्माचे संस्कार जोपर्यंत आमच्या या ठिकाणच्या मुलाला आम्ही देणार नाही शाळेच्या माध्यमातून, विद्यार्थ्याच्या माध्यमातून, तोपर्यंत तो खरा या ठिकाणी तरुण तयार होणार नाही, खरा भारतीय तयार होणार. आज आम्ही बघतोय की आमचे या ठिकाणची मुलं प्रॉपर्टीसाठी आईवडिलाचा खून करतायत, भावाचा खून करतायत. आणि ही जर आम्हाला थांबवायचं असेल तर ज्या प्रभू रामचंद्रानं आपल्या आईला दिलेल्या वचनासाठी चौदा वर्ष वनवास केला एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला छोट्याशा प्रॉपर्टीसाठी या ठिकाणी आपल्या आईवडिलाचा खून करण्याचा जो प्रयत्न करतायत, तर त्याला थांबवायचं असेल तर या ठिकाणी अध्यात्माच्या माध्यमातून ज्या प्रकारचं शिक्षण आता नवीन सुरुवात केलेलं आहे त्याच्या माध्यमातून निश्चितपणे भारत, आपल्याला माहिती असेल की संपूर्ण जगामध्ये सर्वात जास्त तरुण कुठं आहे तर ते तरुण आहेत भारतामध्ये तरुण आहेत. आणि सर्वांमध्ये हुशार तरुण जर कुठं असेल तर ते भारतामध्ये आहेत. आणि म्हणून राष्ट्रभक्त शिवे विवेकानंदांनी ज्या प्रकारची भविष्यवाणी अठराव्या शतकामध्ये केली की एकविसाव्या शतकामध्ये भारत महासत्ता बनेल आणि या ठिकाणी संपूर्ण जगाचं नेतृत्व करून विश्वगुरु बनेल, या प्रकारचं सांगण्याचं काम स्वामी विवेकानंदाने केलं, तर त्याचा निश्चितपणे या ठिकाणी साक्षात्कार करण्याचं काम या माध्यमातून होईल अशा प्रकारची अपेक्षा निमित्तानं सांगू इच्छितो.